मागच्या भागात आपण पाहिलं sant shekh Mohammad maharaj यांना वैराग्य प्राप्ती कशी झाली. त्यांना बोकड कापण्यास सांगितलं आणि ज्यावेळेस ते हाती सुरा घेऊन बोकड कापायला गेले आणि त्यावेळेस त्यांची बोकडाची आणि त्यांची नजरानजर झाली आणि त्यांच्या मनात वेगवेगळे विचार यायला लागले की आपण या मुक्या प्राण्याची हत्या करत आहोत, मुक्या प्राण्याला आपण आज मारणार आहोत, हा सुरा त्याच्या मानेवर चालवत आहोत, परंतु साधा आपल्याला काटा टोचला तरी आपल्याला इतक्या वेदना होतात, या मुक्या प्राण्याला जर आपण कापलं तर त्याला किती वेदना होतील. म्हणून स्वतःच्या बोटावर करंगळीवर सुरा चालवला आणि रक्ताची धार वाहू लागली. त्यावेळेस अनंत वेदना झाल्या आणि त्यावेळेस त्यांच्या मनात विचार आला की आपण हे किती पाप करत होतो, किती वाईट कृत्य करत होतो, आपल्याला एवढा त्रास होतोय आणि हा समाज तर <clears throat> या मुक्या प्राण्यांची हत्या करतोय, त्यांच्या जीवाचा विचार करत नाही. म्हणून मी आयुष्यभर अहिंसेच्या मार्गाने जीवन जगत, इतरांनाही सांगन बाबांनो हिंसा करू नका. आणि अशा प्रकारे संत शेख महंमद महाराजांच्या मनात वैराग्य वृत्ती जागी झाली आणि त्यांनी ध्यान, मनन, चिंतनाचा मार्ग अवलंबला आणि त्यांचे वडील राजे महम्मद हे देवगिरी किल्ल्यावर असणारे चांद बोदले महाराज यांच्याकडे शेख महंमद महाराजांना घेऊन गेले आणि त्या ठिकाणी शेख महंमद महाराजांच्या शिक्षणाला सुरुवात झाली आणि 12 वर्षे शेख महंमद महाराजांनी चांद बोदले यांच्याजवळ राहून शिकवण घेतली, अध्यात्म जाणून घेतलं, मी कोण आहे, माझा जन्म कशासाठी, हे आत्मज्ञान जाणून घेतलं. आणि चांद बोदले यांना वाटलं खरोखरच शेख महंमद हाच भविष्यात भक्तीचा, ज्ञानाचा, शांतीचा, समतेचा प्रचार प्रसार करील. आणि संत शेख महंमद महाराजांनी भक्तीचा, ज्ञानाचा, शांतीचा, समतेचा प्रचार प्रसार करण्यासाठी सुरुवात केली आणि तो भक्तीचा मार्ग त्यांनी अनुकरला. विठ्ठलाची भक्ती ते करू लागले आणि या समाजातील दैन्य, गरिबी, अंधश्रद्धा, कर्मकांड या विरुद्ध त्यांनी समाजाला जागृत करण्यासाठी, समाजाला शाश्वत भक्तीचा मार्ग सांगण्यासाठी, समाजाला जाग करण्यासाठी, समाजाचं प्रबोधन करण्यासाठी ते गावोगावी आता भक्तीचा प्रचार प्रसार करू लागले. आणि शेख मोहम्मद महाराज एक खऱ्या अर्थाने एक प्रबोधनकार, लोकशिक्षक झाले आणि समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम त्यांनी केलं. हिंदू मुस्लिमातील द्वैत नाहीसं करण्याचं काम त्यांनी केलं. पहा, त्यावेळेस तर दिल्लीचा मुघल बादशाह म्हणजे औरंगजेबाची सत्ता त्यावेळेस होती. आदिलशहा, निजामशहा अशा मुस्लिम सत्ता असताना एका मुस्लिम परिवारात जन्म घेतलेले शेख मोहम्मद महाराज हे विठ्ठलाची भक्ती करतायत आणि विठ्ठलाची भक्ती करून समाजाला उपदेश करतायत, समाजातील अंधश्रद्धा कर्मकांडाविरुद्ध बोलत आहेत. एक तो चमत्कारच होता. कारण आजच्या या परिस्थितीत पाहतो की ज्यावेळेस एखादा मुस्लिम व्यक्ती हिंदू देवतेची पूजा करतो त्यावेळेस त्याला बहिष्कृत केलं जातंय किंवा भेदाभेद, जातीभेद, धर्मभेद केला जातो. आणि 400 वर्षापूर्वी शेख मोहम्मद महाराज या समाजाला भक्तीचा, ज्ञानाचा, शांतीचा मार्ग सांगतायत, विठ्ठलाची वारी करतायत. आषाढी वारीला ते स्वतः दिंडी घेऊन आषाढी वारी करत होते. आजही त्याचे पुरावे आपल्याला सापडतात. वाहिरा गावातून, श्रीगोंदा गावातून आजही भक्त परिवार वारी करत असतो आणि शेख मोहम्मद, चांद बोदले, तुकाराम, विठ्ठल विठ्ठल, शेख मोहम्मद हा नामघोष चालू असतो. आणि हा मार्ग सांगितला होता संत शेख मोहम्मद महाराजांनी आणि त्यांचे पुरावे आजही आपल्याला सापडतात की त्यांनी हा भक्तीचा, ज्ञानाचा प्रचार प्रसार कसा केला असेल. तर त्यातली एक ओवी आहे पहा, निशिदिनी दोन कथा करीती ज्ञानी, सद्गुण निर्गुण ध्यानी शेख मोहम्मद. म्हणजे दररोज ते दोन कथा करायचे, समाजाला सगुण उपासना आणि निर्गुण उपासना या दोन्ही मार्गांच्या प्रसाराचे कार्य संत शेख मोहम्मद महाराज करायचे. शेख मोहम्मदा येणे जाणे नाही साचार, हरिभक्तांचे घरी उपवास करी, कंटकाचा ने घे आदर. म्हणजे शेख मोहम्मद महाराजांचे आपल्या भक्तांच्या घरी नेहमी जाणं येणं असायचं, ते भ्रमंती करायचे आणि त्यांनी महाराष्ट्रभर हा भक्तीचा प्रचार प्रसार केला. वाहिरा ही त्यांची जन्मभूमी, श्रीगोंदा ही कर्मभूमी असली तरी दौलताबाद, बेदूर, तेलंगण, इंदूर, बीड, भागानगर, कर्नाटक, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, आग्नेय, नैऋत्य, ईशान्य अशा अष्ट दिशांना संत शेख महंमद महाराजांनी जाऊन या भक्तीचा, ज्ञानाचा प्रचार प्रसार केला. शेख महंमद महाराजांचा येण्या जाण्याचा काही नियम नसायचा. ते ज्या भक्तांच्या घरी जायचे त्याच ठिकाणी राहायचे आणि सर्वत्र वारकरी विचारधारा समाजापर्यंत नेली. समाजातील अंधश्रद्धा, कर्मकांड त्यांनी सांगितलं की बाबांनो, हा भगवंत मार्ग आहे. संत, पंथ, ग्रंथ आणि हा भगवंत मार्गला जाण्यासाठी अंधश्रद्धेची, कर्मकांडाची गरज नाही, तर भक्तीची गरज आहे. आणि ती भक्ती कशी असावी याचं त्यांनी उदाहरण घालून दिलं. त्यांनी सांगायचे, सन्मार्गी चालून घ्यावे तुम्ही नाम, म्हणजे चांगल्या मार्गाने चाला, नाव घ्या, बोलो अल्ला राम मनोभावे, आणि मनापासून भगवंताचं नाव घ्या. सांगे संत जना हरी अल्ला एक, कर्म करा नेक मिळे मोक्ष. जर चांगलं कर्म केलं, नामस्मरण घेतलं तर तुम्हाला मोक्ष मिळेल. मोक्ष म्हणजेच काय? एक आनंदाची प्राप्ती होईल. याची देही याची डोळा, भोगीजे मुक्तीचा सोहळा. अशा प्रकारचं आपण जीवन जगू शकतो, एक आनंदमय जीवन जगू शकतो. सोवळे ओवळे देवापाशी नसे, सर्व लोक असे सारखेची. म्हणजे भगवंताजवळ ऐसे केले या गोपाळे, नाही सोवळे ओवळे. काटे केतकीच्या झाडा आत जन्मला केवळा, फणसा अंगी काटे आत अमृताचे साठे, नारळ वरुता कठीण परी अंतरी जीवन, शेख मोहम्मद अविंद त्यांचे हृदयी गोविंद. म्हणजे भगवंताजवळ हे सोवळ ओवळ नाही, ऐसे केले या गोपाळे नाही सोवळे ओवळे. ते सांगतात भगवंताने जात धर्म भेदभाव असा काहीच केलेला नाही. निसर्ग पहा, सूर्य सगळ्यांना प्रकाश देतो, ढग सगळ्यांना पाणी देतात, चंद्र सगळ्यांना शीतल छाया प्रकाश देतो. जर हा निसर्गात भेदभाव नाही तर हा माणसा माणसामध्ये भेदभाव नाही, परंतु हा भेदभाव माणसांनी तयार केलेला आहे. हा भेदाभेद पाळू नका, भेदाभेद अमंगळ आहे, असं शेख मोहम्मद महाराज या समाजाला सांगायचे. परमेश्वर सर्वत्र आहे, तो एकच आहे, तो कसलाही भेदभाव करत नाही. आणि ज्या गावात मुक्काम असायचा त्या गावी रात्री ते kirtan करायचे, समाजाला चांगल्या मार्गाची शिकवण द्यायचे. जन्माला येऊन आपल्या जीवनाचे सार्थक झाले पाहिजे यासाठी हा नरदेह आहे हे त्यांनी पटवून सांगितले.
आणि सांगायचे, जन्मा येऊन काय काज, जोवरी चुकली नाही लाज. म्हणजे या जन्माला येण्याचा अर्थ काय आहे? जन्मा येऊन काय काज, जोवरी चुकली नाही लाज, देह सरल्या उपरी होईल विषयाची कामारी, देहासारखे रत्न पाहता चुके ब्रह्मन. आणि मग ते सांगतात, हा देह सरल्यानंतर भक्ती मार्गाचा उपयोग काय? तुम्ही आत्ता कळले तुम्हाला की भक्ती करा तर आजपासून त्याची सुरुवात करा. देहासारखे रत्न पाहता चुके भ्रमण. अरे हे भगवंताने दिलेलं हे शरीर आहे, हे रत्न आहे आणि या रत्नाचा, अनमोल रत्नाचा तुम्ही उपयोग करा आणि भक्तीच्या मार्गाने चाला. शेख मोहम्मदी सद्गुरु वचन ग्रासिले आया गमन. आणि ते म्हणतात की मी ही भगवंताची भक्ती करूनच जन्म मृत्यूच्या फेऱ्यापासून दूर गेलो आहे, जन्म मृत्यूचा फेरा मला चुकलेला आहे. आणि ते सांगतात, नाम लिया उसने सब कुछ लिया, सकळ शास्त्र का भेद. जर नाव घेतलं, भगवंताचं नाव जर घेतलं तर सगळं मिळालं. बिगर नाम नरक पचे पडकर चारो वेद, बाचत बाच दात घिसे चारो वेद पड गया पर खट न पावे निदान. आणि मग भगवंताचं नाव घ्या, भगवंताची भक्ती करा आणि भगवंताच्या भक्तीतच आपला जीवन मार्ग आहे हे ते आपल्याला वेळोवेळी सांगतात. गुरुकृपेने समर्थ झालेला हा संत सद्गुरूने दिलेला बीज मंत्राचा मोठ्या निष्ठेने जप करून आत्मा साक्षात्कारी झाला. खरोखर शेख मोहम्मद महाराजांचं कार्य, विचार हे आपल्याला वेळोवेळी सांगितलं जातं. आणि ते एका अभंगातून जे भक्तीच्या मार्गात आले आणि नाम विकलं, जे भगवंताचं नाव घेऊन व्यवहार सुरू केला, अशासाठी शेख मोहम्मद महाराज सांगतात, काय दाखविता थोरी नाम मांडोनी बाजारी, काय दाखविता थोरी नाम मांडोनी बाजारी, नाम विकुनिया नफा म्हणती पुण्य जोडती पापा, न भरे पोट जया तेने काट्या त्या भराव्या, शेख मोहम्मद म्हणे शुद्ध वागा, न भरे पोट भीक मागा. आणि ते सांगतात की भगवंताचं नाव विकू नका. जर नाव विकून तुम्ही नफा कमवत असेल तर ती भक्ती नाही. म्हणून न भरे पोट जया तेने काट्या त्या भराव्या. जर तुमचं पोट भरत नसेल तर पोटात काट्या भरा, परंतु भगवंताचं नाव विकू नका. आणि ते सांगतात, शेख मोहम्मद म्हणे शुद्ध वागा, न भरे पोट भीक मागा. अरे शुद्ध वागा, भगवंताचं नाव घ्या आणि पोट भरत नसेल तर भीक मागा, परंतु देवाच्या नावाने पैसे का मागतात हे त्यांनी वेळोवेळी सांगितलं. आणि ते सांगायचे, ऐसा आचार नव्हे बरा, आधी हृदय निर्मळ करा.
आणि इतके गोड अभंग, इतकं त्यांनी जीवनाचा सार सांगितलेले हे अभंग आहेत. ऐसा आचार नव्हे बरा, आधी हृदय निर्मळ करा. कागा गोदेची आंघोळी, बाहेर आल्या विष्टार वंदळी. आणि तुम्ही गोदावरीवर नदीवर जातान, आंघोळ करतान, परंतु जर बाहेर आल्यानंतर मनात वाईट विचार जर ठेवले तर त्या आंघोळीचा काहीच उपयोग नाही. त्यासाठी आधी हृदय निर्मळ करा. जप तप केली काशी, मन उन्मनी शूद्र दासी. मग जप तप केलं, काशीला गेले, परंतु मनात वाईट विचार जर राहिले तर त्या काशीचाही उपयोग होणार नाही. म्हणून ऐसा आचार नव्हे बरा, आधी हृदय निर्मळ करा. विधी निषेधेशी भला, चंचल चित्ते नागवला. आणि मस विधी करतोय, उपासना करतोय, परंतु चित्तच जर स्थिर नसेल तर त्या भक्तीचा उपयोग होणार नाही. शेख मोहम्मद सद्गुरु भक्ती, नेने आचरणा उत्पत्ती. म्हणून शेख मोहम्मद महाराज सांगतात की तुम्ही भक्ती करा, हा आनंदाचा मार्ग धरा आणि यासाठी भगवंताच्या संगतीत जाण्यासाठी संतांची संगत धरा. आणि या संगतीविषयी शेख मोहम्मद महाराज सांगतात, आंधळी आणि संगती डोळसाची धरावी, दैना चुकवावी पडापडीची. आणि आंधळ्या माणसाने संगती डोळस माणसाची धरा, दैना चुकवावी पडापडीची. म्हणजे जर आपल्याला जीवनात चांगला मार्ग धरायचा असेल, दैना चुकवायची असेल, ही पडापड चुकवायची असेल तर आंधळ्याने संगती डोळसाची धरावी. म्हणून आंधळ्या माणसाने संगत डोळस माणसाची धरावी तरच त्याला रस्ता क्रॉस करता येईल. रस्त्याच्या पलीकडे जायचं असेल तर चांगल्या माणसाची किंवा जो डोळस माणसाची संगत धरा. म्हणून ते सांगतात ज्ञानी माणसाची संगत धरली, संतांची संगत धरली तर तुम्हाला हा रस्ता पलीकडे जाता येईल. म्हणजे हे जीवन आपल्याला चांगलं जीवन जगता येईल. आंधळे लागले आंधळेचे पाठी, पडले शेवटी भवडामध्ये. जर आंधळे आंधळ्याच्या पाठीमागं लागले तर काय होईल? पहिला आंधळा विहिरीत पडला तर दुसरा एक त्याच्यात पडत. मग आपण अज्ञानी माणसाच्या पाठीमागे गेलो, वाईट माणसाच्या पाठीमागे चालत राहिलो तर अशीच फजिती आपलीही होईल. म्हणून तो शेख मोहम्मद महाराज वेळोवेळी आपल्याला जागे करतात. गुरु शिष्य आंधळे, नेनती साधू कळे, उद्धरी भाविक भोळे शेख मोहम्मद. ते सात आंधळा असेल तर शिष्यही आंधळा होईल आणि तो काय भाविक भक्तांचा उद्धार करील. म्हणून ते आपल्याला वेळोवेळी जागे करतात, हा भक्तीचा मार्ग सांगतात. या भक्ती मार्गाने चाला, यातच आपलं हित आहे असं शेख महंमद महाराज सांगतात. म्हणून म्हटलं जातं, ज्ञानदेवी रचिला पाया, शेख महम्मदाने उभारले मंदिर, तुका झालासे कळस, वंदन जोडून दोन्ही कर. अशा प्रकारचा हा भक्तीचा मार्ग शेख महंमद महाराजांनी या समाजापर्यंत नेला, समाजाचं प्रबोधन केलं, समाजाला एक शाश्वत भक्तीचा मार्ग सांगितला. आणि हा प्रत्येकाने भक्तीचा मार्ग जर अनुसरला, आपल्या जीवनात त्याचं आचरण केलं तर नक्कीच शेख महंमद महाराजांचे हे विचार समाजापर्यंत, प्रत्येकाच्या हृदयापर्यंत जातील आणि त्यांना एक आनंदाचा, शांतीचा एक चांगला मार्ग सापडेल. रामकृष्ण हरी. आणि हे संत शिरोमणी शेख महंमद महाराजांचे आपण जन्म व बालपण पाहिलं. शेख महंमद महाराजांना वैराग्य प्राप्ती कशी झाली आणि त्यांनी भक्तीच्या मार्गाने समाजाला कसा उपदेश केला त्याचे काही आपण थोडक्यात अभंगही ऐकले, पाहिले. आणि या अभंगातून त्यांनी भक्तीचा प्रचार प्रसार केला आणि आजही त्यांच्या योग संग्राम ग्रंथात माणसाने जगायचं कसं, वागायचं कसं हे सांगितलं जातं. निष्कलंक प्रबोध आहे, पवन विजय आहे, असे अनेक ग्रंथ आहेत. त्यातून त्यांनी एक समाजाला, समाजाची दशा पाहिली आणि समाजाला दिशा देण्याचं काम शेख महंमद महाराजांनी केलं. आणि हे विचार आपण वाचूया आणि हे संत विचारातून समाज घडवूया. रामकृष्ण हरी.